आज इथे SP साहेबांनी भेटी दिली होती, नेमकं कारण काय सर?
नेमकं कारण असं आहे की दिनांक 20 तारखेला रात्री 8:30च्या दरम्यान एक महिला होती, ती तिच्या मावशीकडे गेली होती. मावशीकडे रात्री उशीर झाल्यानंतर त्या मावशीच्या ओळखीचे दोन लोक होते. ती मावशी बोलली की तू या लोकांसोबत जा, ते तुला घरी सोडून देतील. पण त्या लोकांनी घरी न नेता जो खेडी रस्ता आहे त्या रस्त्यावर तिला मागच्या साईडला घेऊन गेले जंगलात भागात, आणि ते दोन भाऊ आणि अजून त्यांचा एक तिसरा भाऊ तिथे बोलवला आणि तिच्यावर अतिप्रसंग केला आणि तिला तिथे मारलं वगैरे. 21 तारखेला ती बाजारपेठ पोलीस स्टेशनला आली. तिने घटनेची सर्व माहिती दिली आणि तो गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आता दोन आरोपींना अटक केलेली आहे, एक आरोपी फरार आहे.
सर, ही घटना जी आपली तालुका पोलीस स्टेशनच्या मागच्या बाजूला झाली, कुठे झाली नेमकी काय?
तालुका पोलीस स्टेशनची बॅक साईडने म्हणता येणार, जो खेडी रस्ता आहे ग्रामीणचा, त्या रस्त्याने सरळ आपण जर पुढे गेलो एखाद किलोमीटर, 1 ते 2 किलोमीटर, त्या भागात ती घटना घडलेली आहे, जिथं एकदम वस्ती नाही आहे, काहीच नाही आहे आणि त्या भागात पूर्ण जंगल आहे, अशा भागात घडलेली आहे.
हां. यामध्ये एकूण आरोपी किती अटक करण्यात आलेले आहे आणि त्यांचं वय काय असेल?
यामध्ये एकूण 3 आरोपी आहेत आणि 2 मेजर आहेत आणि 1 मायनर आहे. 2 आरोपी अटक करण्यात आलेले आहे, एक घटना झाल्यापासून फरार आहे.
सर, हद्द बाजारपेठची का तालुक्याची?
बाजारपेठ पोलीस स्टेशनची हद्द आहे ती, त्यामुळे बाजारपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
महिलाचे वय किती सर?
महिलेचं वय 35 आहे आणि तिला 4 मुलं आहेत.